आज दिंडोरी तालुक्यातील म्हेळुस्के गाव येथे विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला असून राज्यसभेचे खासदार संजय राऊत साहेब यांच्या हस्ते संपन्न झाले. व्यासपीठावर विविध मान्यवर उपस्थित होते. नाशिक लोकसभेचे खासदार राजाभाऊ वाजे, दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे सर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे दिंडोरी सभापती प्रशांत आप्पा कड, उपसभापती योगेश माधवराव बर्डे, बर्डे गावचे सरपंच व दिंडोरी तालुक्यातील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. गावचा कादवा नदीवरील पुलाचे उद्घाटन करण्यात आले व विविध विकास कामे भूमिपूजन करण्यात आले व म्हेळुस्के गावात शिवसेना शाखा ओपनिंग करण्यात आली. Girna varta प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
असं मला वाटत नाही, वाटलं नाही गावात आल्यावर की गावाला काही मोठ्या अडचणी आहे.